नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. उद्याला मोजा मसली इनामी शंकरपट मसली येथे उद्याचा जो खेळ आहे दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारला उद्याचा जो खेळ आहे तो आपण आता बघणार आहोत कोणाचा आहे. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मोजा मसली श्री शुभम चोरे नागपूर जिल्हा नागपूर विरुद्ध श्री उमेरा देवराव जीवतोडे नलेश्वर तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक आहे दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवार. सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नवीन बैलगाडा चॅनलची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा. आता तिथं संपूर्ण व्हिडिओ येणार आहेत, तिथं जाऊन क्लिक करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपची पण तिथं लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे अपडेट राहतात, कधी खेळ वगैरे कॅन्सल होते, कधी तारीख चेंज होते, या सर्व प्रकारच्या अपडेटची माहिती तुम्हाला तिथे लवकरात लवकर मिळून जाईल. म्हणून आत्ताच जाऊन जॉईन करून घ्या. आणि उद्याला होणारा खेळ दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारचा इनामी शंकरपट मौजा मसली बैलगाडा शर्यत श्री शुभम चोरे नागपूर जिल्हा नागपूर विरुद्ध श्री उमेरा देवराव जीवतोडे नलेश्वर तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक आहे दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. उद्याचा खेळ दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारला आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पटप्रेमी बंधूंना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहीत होईल की उद्याला हा खेळ लागलेला आहे, ते पण मसलीपटाचा आस्वाद घेऊ शकतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि या व्हिडिओच्या खाली नवीन चॅनलची लिंक दिली आहे बैलगाडा शर्यत, तिथे जाऊन क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, जेणेकरून ज्या अपडेट राहतात, त्या माहिती राहतात, त्या तुम्हाला लवकरात लवकर माहिती होईल. बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारचा गेम म्हणजे उद्याचा गेम. श्री शुभम चोरे नागपूर जिल्हा नागपूर विरुद्ध श्री उमेरा देवराव जीवतोडे नलेश्वर तालुका सिंदेवाही जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारला सिग्नल टॉस होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त पटप्रेमी बंधूंना शेअर करा, जेणेकरून त्यांना उद्याचा खेळाची माहिती होईल. आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ उपलब्ध आहे, तिथं जाऊन मसलीपटाचे लाईव्ह व व्हिडिओ पाहू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं Zadipatti Minghari ऑफिशियल असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस आठशे रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस पाचशे रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाच लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.